अरे संगबाई संगबाई संगबाई, अरे संगबाई काय झालं? अरे बापा ओवीला काय तरी झालं रे बाबा. संगबाई काय?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं. तुमचं संगीत ताई चाललाय बघा, असं कुठं ना काढलंय ताईनं तुमच्या. अं, सकाळी सकाळी बघा चहा पाणी झाली, सगळं आवरलंय, आंघोळ बिंघोळ पण झाली मायावाली, बघू शकताय. वलेच केस अजून. काय झालं माहितीये का, काल आहे ना मी आंघोळच नव्हती केली भावना बहिणी. का माहिती का म्हणतो, थोडी तब्येत बरोबर नव्हती राव, तर त्याच्यामुळं आहे ना काय आंघोळ बिंघोळ नव्हती केली. पण तुम्हाला तर माहिती आहे मला आंघोळ केली बिगर ना होत नाहीये. मला ना भाकर खायची जर म्हणली ना तर मग मला मळमळ मळमळ होती. मग मी आज सकाळीच आंघोळ केली आणि हे सगळा पसारा काढलाय. आता तिथे लागली घुस. आता घुशीला औषध टाकलं ती मरती, पण कसं आहे माहिती आहे का, टाकू वाटा ना हो, मुक जनावर आहे होय. पण घुस किती परेशान काय लागली बघा ना भावना बहिणी. हे बघा किती कोरायला लागली, हे बघा इकडे बघा, बघू शकता हे का किती कोरलंय बरं ह्या घुशीनं. हा इथे इथे हे काय एवढं काढलंय नाही, सगळं इथून काढलंय बघ, बघू शकताय. आणि पसारा आहे ना हे पाल्याचा कसा होती बघा, तिथं पण उकरले बघा घुशीनं, तिथं पण मी हे टाकले बघा, माती टाकली आणि एवढा पसारा काढलाय हे सगळं. म्हणलं चला आता झाडून झुडून घ्यावा तरी झालं. कारण तुम्हाला माहिती आहे जेवढा आपण म्हणजे द दर दिवसाला एवढा एवढा पाला पडू पडतोय हे याचा पाल्याचा झाडाचा काय कमी पडतोय होय. मग त्याच्यामुळे काय केलं माहिती का, आज काढले म्हणलं चला एवढं काढतेच गड्या म्हणले हाय ना. तर एवढा राडा झालाय बघा, दोन दिवस आठ दिवस नाही झाडलं ना तर एवढा राडा झालाय. दर दिवसाला झाडं लागते भावना म्हणून. झाडं पण काय नादन नाही. तुम्ही म्हणता ना, आपण म्हणतो झाडं लावा झाडं लावा, मीच म्हणते तुम्हाला आहे की नाही, झाडं लावा झाडं जगवा झाडं लावा, पण झाडाचा भलता कुठं नाही हो माहित. लय म्हणजे लय, काय सांगू तुम्हाला, हे असं काढावं लागत आहे बघा, काय सांगू तुम्हाला. आता एवढा पसारा निघ, एवढा निघलंय बघा, अजून पण निघतच आहे आता. मग बघा बाय आता भावना बहिणी काय तुला इथं बघा बाय हाय का. आता हे कोणाचं आहे, दाजीच असन हे, दुसऱ्याचं कोणाचं असणार आहे सांगा तुम्ही, कोणाचं असणार आहे हे बरं, काय असन ओळखा बरं तुम्ही, ओळखा आता ओळखा काय असन तर.
बघा बाय आता आहे का सोंग काय आहे बुलू बुली की बुली, तुम्ही नाव सांगा बाय, काय तर नाव आहे भांड बहिण, तुम्ही सांगा आता. आता बघा हे अशा क्वाटरी आहेत का हे बघा, तुम्ही म्हणता असताना पहा आता हे ठेवायची जागा आहे का ही इथं? हा काय सोंग म्हणावा व माय. आता मी पण काय करते माहिती का, बघा पुरी दारू फेकून देते ना याच्यात मुतून ठेवते बघा. आता गोमतीर आणते गाईचं, नाही तर मग कुत्र्याचं गोमतीर आणते याच्यामध्ये, आणि काय करते माहिती का, याच्यात भरून ठेवते, हे बा बाटली फेकून देते आणि भरून सही ना अशी ठेवून देते बघा. तशीच करते आता. किती सोंग आहे बघा अवघड. ती हिरेवर असं सोंग बाहेर वाचला गेली बघा किती अवघड आहे का भावना बहिणी. हे असं ठेवतंय हे माणूस पुढं पण लपू लपू येऊ दे ना त्यांना विचारते ना. बघा तुम्ही इथं काय आहे मग, हे कोण ठुलंय होय? काय म्हणते मी नाही ठुला, मी नाही ठुला, मग काय दुसरा येऊन केलाय, दुसऱ्याने कोण ठुलाय काय अर्धा ठुलाय पहा ना सापडलाय, तोंडातून लाळ पण गळायला लागली माझ्यावर दारू पाहतात. तुम्ही म्हणता संगीत आहे तुम्हाला पण पिऊ वाटली का दारू होय? तर ते दारूकडे पाहून पाहून लाळ सुटायला लागली माझ्या तोंडाला. लाईक एक लाईक ठोका, कमेंट पण करा. तर मित्रांनो मी आहे ना साफसफाई करतोय, तितक्यात ह्या बाया आल्या बरं का. ह्या बाया गोधड्या शिवणारवाल्या आहेत. आणि खरं सांगायला भावंड बहिण आपण जशी जीव करतो का तिथले लोक चाबरे असतात बघा. खरी गोष्ट सांगते. ह्या बघा मया केली ना तर लोक तवाच आपलं हे दाखवतात, काय माहिती आहे का लायकी. खरी गोष्ट सांगायली. आधी आहे ना ही बाई मला चांगलं चांगलं बोलली बरं का, म्हणली गोधडी शिवते शिवून देते असं तसं, मला ओळख दिली, मी तुपले व्हिडिओ पाहते असं तसं. आणि आहे ना दोनशे रुपये दिले बरं का मी गोधडी शिवायचे. आणि काही लोक आहे ना फसते, तर खरंच सांगायला लेडीजला आहे ना अशा लोकांच्या ह्याच्यात फसू नका. काय झालं तर सांगते पुढं, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. काय झालं माहिती आहे का, मी बोलले चहा करू का तुम्हाला, तर ती काय बोलली माहिती आहे का, नाही आम्हाला तुमच्या घरची चहा नाही, म्हणजे आम्ही नाहीत पित तुमच्या घरची चहा. आणि आधी काय बोलली माहिती आहे का की मला साडी दे, मला पीठ दे. तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी तुला साडी पण देणार होते. नंतर माझ्या डोकं एवढं फिरलं ना भावना बहिण, तुम्हाला काय सांगू की बाबा ही बाई कशी गोधडी शिवते आणि ही बोलते की मला तुमच्या घरचं चहा नाही जमत. म्हणजे वा रे वा, हिला पीठ जमतं, हिला माझी साडी जमते आणि हिला चहा नाही जमत. म्हणजे बघा भावना बहिण असे काहीतरी लोक असतात ह्या जगामध्ये, ते येड्यात आपल्याला गिनती काढतात बरं का. अशा लोकांपासून सावधान राहायचं.
बाप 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 लय साफसफाई चालली हो आज.
मी केलं बिगर तर होत आहे का कोणी? तुम्ही करत नाही.
हा
तुम्हाला नुसतं दहा रुपयाला पाहिजे आणि पडायला पाहिजे.
हा मला दारू पिऊन पडायला पाहिजे. आणि इटा इतक्या कुठून आणल्यास तो? हा अरे सोड नाही चोट्टे धंदे. हा सोड चांगले नाही ते. हे पहा भावानं बहिणी पहा इटा किती चोरून, म्हणजे इटा किती चोरून आले पहा तुम्ही. हे बघा, हे बघा इटा चोरून आले इटा बरं का. हे बघा, आणि काय लहीन लावले इटाची.
अहो दाजी काय पण खोटं नका बोलू, ते लोक व्हिडिओ बघतात आजूबाजूचे, ते म्हणतील की खरंच चोरती काय. भांड बाई नाही, या किचनच्या वाट्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ आणलेला आहे का?
हा किचनच्या वाट्यासाठी तिने इटा चोरून आले पहा.
किचनच्या नाही नाही किचनच्या वाट्यासाठी हजार इटा आणली होती बरं का, ही तुम्हाला खरी गोष्ट सांगते. तर या माणसाने बघा पूर्ण भुगा केला, हे म्हणजे भुगा होऊ दिलाय. आता मग तुम्हाला माहिती आहे लेकर कसे तर इटा तोडतेत, कोणी उदड्या मारते, ते इटा गंज घालून ठेवला होता तर पुरा भुगा करून टाकलाय हे इटाचा. आणि काय म्हणते मला चोरून आले ते लोक येतील ना मला भांडायला, त्या भदगड्या बाई आधीच. होय
बरं थांबा, थांबो भाई थांबो जरा, मी तुम्हाला दाखवतो इटा कुठून चोरून आणल्यात काय तर.
हा थांब बाई देवी. दाजी काय पण नका सांगू, ते लोक चोरायला भांडायला येतील मला.
पुरं दाखवतो. हा फक्त दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा, मी तुम्हाला इटा दाखवतो कुठून चोरून आणल्या काय हा.
त्या बायाला आधीच, त्या बायाला आधीच. दाजी शांत बसा दाजी.
पुरं सांगतो मी. नाही नाही मी पुरं दाखवतो कुठून आणल्यात काय हा.
अहो दाजी असं नका दाखवू, त्या बाया ते येते ना त्याला आधीच आखरीचा पत्ता नाही त्या फेस काटायला बरं का. मला येऊन बोलते ना, म्हणते तू आमची तिथं चोरलं.
नाही नाही आज जे आहे ते खरं सांगतो ना मी.
जे आहे ते खरं नाही, तुम्हाला काय माहित नाही बसा गच्ची.
हा मी दाखवतो.
भांड बाई नाही येत, ऐकू नका काय पण.
हे पहा इतक्या लांब आहे बरं का ते. आता खरं बोलत लय राग येईन. बघितलं का ही भिताड पडी आणि भिताडीच्या इटा पुऱ्या पार्सल चालल्यात पहा, पुऱ्या पार्सल. हे बघा बघितलं का? हा आणि ते म्हणतात ना चोर तर चोर आणि शिरी जोर, मी नाही आणलंय मी नाही आणलं. मग इथं इतकी भिताड कुणी खाल्ली? घुशीनं खाल्ली काही? हा दोन पायाची घुस होती, त्या दोन पायाच्या घुशीनं खाल्लं पाहिजे एवढं, दोन पायाच्या घुशीनं. आणि दोन पायाच्या घुशीनं काय केलंय, याला तीन दरवाजे केले वाटतं, एकाडे एक एकाडे एक. हे पत्र राहिले त्याच्या खाली बघा, पुरं घेऊन गेली दरवाजे फिरजे सारे लोकांची. हा आणि म्हणते की मी किती इटा आणल्या म्हणे. हे बघा ते घुशीसारखे काढ्या उप उपसले ते इटा बरं का इथले असे.
बघा किती आड लागली.
बंद पडा का? आ, बस झालं ना आता. कावरा करा करताय मायावाला. बस ना, तुम्हाला काय काम धाम नाही होय? हा होय, काम धाम दे सोडून मायावाला करा ना. कुचू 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 होय बायावानी. हा सासूबाईला काय लाज वाटती का? बराबर सासू वागतात एक नंबर.
आता या असं राहतं बघा, खरं बोलणार ना, खरं बोललं ना तर असं राहतं, आणि खोटं असतं ना.
तेच म्हणलं एक नंबर सासूबाई वागतात चाबऱ्यावानी, चाबरी चाट चाबऱ्या माणसाचे बाबर होत असे असे वाटतंय ना.
पहा ती इट नंबरचेच आहे ना,
हा एक नंबर तिचा भावना बहिण तुम्ही सांगा इकडे दाजी.
it number पहा.
कुठं दाजीच्या बाया येतात ना मला भांडायला होय.
पण त्या तो आणल्या सारे हे काय हे तुकडे पहा तिनं किती
हा नाही माहित नाही का त्या बाया कशात होय? हा होय फुकण्या बाया.
इथं भिताड रचना चालली पहा, मिस्त्री भिताड रचना चालली. याला वळंबा नाही बरं का, हे बगर वळंबीचे हे ते काय म्हणते त्याला भिताड, या बगर सिमेंटचे बनते बरं त्याला, बगर सिमेंटचं.
अव
हा जर कोणाला भिताड बनवून घ्यायची असली ना तर असे सिमेंटचे बगर सिमेंटचे बनवून घ्या, म्हणजे सिमेंटला खर्च नाही त्याला, एक रुपया लागत नाही सिमेंटला. पहा तुम्ही हाय त्याला सिमेंट तरी भितडीला बघा.
अव त्या फुकण्या बाया मला भांडायला येते माहितीये का काही?
हा
भांड भांड तुम्ही सांगा. हे म्हणते त्या भितडीच्या इटात, ह्या भितडीच्या इटात का सांगा बरं तुम्ही सांगा. आता भितडीची इट कशी असती सांगा तुम्हीच सांगा मला. ही इट सांगा आता, हे काय हिला लागलेलं आहे का माती लागलेलं आहे का हिला काय सांगा तुम्हीच सांगा आता. नवी इट आहे ही नवी, काही पण नका बोलत जाऊ.
आणि ते धुवून काढली
हा धुवून मला इटा धुवायचं काम आहे, मी इटा धुते. सोन्याच्या इटा झाल्यात ते लोकांच्या चोर चोर नाही चोरला बी तर बस नाव गेले बाबा, मला बस मारायला बसलाय लोक. लोक मला मारतील की बस येऊन घेऊन द्यायचे म्हणते खरशी इटा चोरती म्हणून. हा मध्ये इटा चोरून आणलं.
मग आणले म्हणून म्हणले मी.
हा आणलं भान बहिण बाहेर ना हे असं म्हणतात, अशा माणसाला चाबर माणूस म्हणतात. सासूबाई एक नंबर आहे, नुसते ताणे द्यायला माझ्या बरोबर आहे, ताणे देते नुसती. आता काम धंदा करायला दिला सोडून व्हिडिओ गेलं तर आणि मला माझ्यावर नाव घाले कुचकापणा. मी काय चोरून घेऊ कोणाच्या इथं उगा घेण्या द्यायचे.
खाली पाय का ही चूक काढे.
हा मग नाही तर काय उगाच नाव घालायचं माझ्यावर. सकाळपासून आवरायला लागले हे बघा, मी एवढं सकाळपासून आवरायला लागले. हा तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे ना मग मन किती हळवं यार, त्याच्यामुळे आहे ना मी असं गोरगरीबवर मला अशी लय माया येते बघा. पण आहे ना हे लोक लय चाबरे असतात बरं का काही काही, त्याच्यामुळे ज्या लेडीज आहेत का त्यांनी अशा बायकापासून जपून राहायचं. आणि किती हे बघा ना त्या बाईला की तिला चहा जमत नाही आणि माझ्या घरचं म्हणजे पीठ जमतंय तिला, मग साडी जमते. म्हणजे एक अचामा वाटला की ह्या जगामध्ये पण असे लोक आहेत आणि काय बोलती उपास आहे म्हणे. तर मार्गशीर्ष महिन्यामधले उपास मी पण धरलेले आहेत बरं का. त्याच्यामध्ये त्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे माहिती आहे ना भावांनो बहिणो, जेव्हा लक्ष्मी माता आहे ना एक म्हातारीचं रूप घेऊन येते आणि ती राणी जी एवढा गर्व माज करती ना, तर लक्ष्मी माता आहे ना तिला श्राप देती देती का नाही भावांनो बहिणो. आता या ज्या ज्या माझ्या बहिणी उपवास धरतात का मार्गशीर्ष महिन्यातले त्यांना ही कहाणी माहिती आहे, कारण की त्या पुस्तक वाचतात उपवास सोडायच्या टायमाला. मी पण केलेत हे उपवास, खरी गोष्ट सांगते बरं का. तर त्याच्यामध्ये असं साफसाफ लिहिलेलं आहे की जेव्हा त्या लक्ष्मी माताने आहे ना त्या बाईला श्राप दिलता राणीला, तर तिचे कसे हाल झालते. तर कधी गर्व घमंडपणा माजपणा माजपणा करू नये, आहे की नाही.
अरे संगबाई संगबाई संगबाई, अरे संगबाई काय झालं? अरे बापा ओवीला काय तरी झालं रे बाबा. संगबाई काय काय झालं? अरे काय झालं सांग ना. हं ए पाणी आणा तिला प्यायला थोडं. संगबाई काय काय झालं? दाखव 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 लवकर, दाखव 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 वर बघ काय झालं, काय दिसलं दाखव. बाप्पा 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 हे बघा. अरे काय झालं, काय झालं सांग ना. अरे काय झालं तुला? इकडे बघ काय झालं सांग ना, काय झालं तर ते तू सूर्य आला बोला बघ काय झालं सांग सांग. अरे एवढं नको घाबरू, सांग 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 काय झालं सांग बाई, सांग ना, सांग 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 काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
दाजीला भेटगी.
आणि बेंडकी आहे तर बेंडकीला एवढे भेटत का? हा ती आली मागून, तर तिचं घर तोडच ना, त्याच्यामुळे त्या मागायला ती आता.